नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा बादशाह हिंद केसरी सर्जा आणि दुसा किंग सुंदर. मित्रांनो, आजचा विषय आहे आपला हिंद केसरी सर्जा आता कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, दुसा किंग सुंदर दुसा किंग सुंदर रणजित निंबाळकर सरांच्या दावणीला कधी येणार ह्याच्यात मी ही व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्णपणे बघा तरच तुम्हाला समजेल. तर मित्रांनो, आपला दुसा किंग सुंदर सध्या ह्या व्यवहाराच्या मुलं गौतम भैया काकडे यांच्या दावणीत आहे. पोलीस प्रोटेक्शन आहे, त्याला चारा पाण्याचं सगळं पोलीस बघत असतात, त्यामुळे त्याचं संरक्षण करणं हे पोलिसांना परवडणार नाही. त्यामुळे लवकरच दुसा किंग सुंदर रणजित सरांच्या दावणीला येणार, म्हणजे कधी ते पण मी सांगतो. तर मला मिळालेल्या माहितीनुसार दुसा किंग सुंदर आठ ते दहा दिवसामध्ये रणजित सरांच्या दावणीला दिसण्याची शक्यता आहे आणि दिसणार असं मला वाटतोच. कारण की मित्रांनो, आता आपला सुंदर पोलीस पोलिसांच्या सुरक्षतेखाली आहे, त्यामुळे त्यांना ते न परवडणारं आहे. त्यामुळे लवकरच त्याचा कायदा निकाल देणार आहे आणि आठ ते दहा दिवसात दुसा किंग सुंदर रणजित सरांच्या दावणीला दिसणार आहे. म्हणजे जर आठ ते दहा दिवसात नक्कीच दावणीत आला तर आपल्याला दुसा किंग सुंदर रणजित निंबाळकर सरांच्या नावाने माळशिरस हिंदी केसरी मैदानात पलताना दिसू शकतो. आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा बादशाह, वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, सर्जा आता कोणत्या मैदानात पळणार आहे? कारण हे दुःख झेलताना खूपच वाईट वाटतंय, पण शेवटी हा नंदी नक्कीच आता लवकरच पलताना दिसणार आहे. म्हणजे कोणत्या मैदानात तेच मी हे व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला हिंदकेसरी सर्जा बावीस तारखेच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात डायरेक्ट पलताना दिसणार आहे, हे शंभर टक्के खरं आहे. आपला सर्जा बावीस तारखेसाठी माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तसेच लवकरात लवकर आपण प्रार्थना करूया की आपला दुसा किंग सुंदर सात ते आठ दिवसात नक्कीच दावणीला दिसला पाहिजे आणि दोन्ही दुसा किंग सुंदर आणि सर्जा माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज होताना दिसतील. आणि आपला हिंदकेसरी सर्जा तसेच दुसा किंग सुंदर रणजित सरांचं नाव खूपच मोठं करणार आहेत, ह्यात काहीच वावगं नाही. कारण हीच अपे अपेक्षा करूया, सर्जा नक्कीच मालकासाठी पळणार आहे, दुसा किंग सुंदरसुद्धा मालकासाठीच पळणार आहे. त्यामुळे आता जे काय होईल ते रणजित निंबाळकर सरांसाठीच होणार आहे. मित्रांनो, माळशिरस हिंदकेसरी मैदानात आपला सर्जा आणि सुंदर नक्कीच पळताना दिसतील. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.